ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याबद्दल पहा थेटच काय म्हणाले एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासंदर्भात विरोधकांकडून मागणी केली जात असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारलं असता थेटच एकनाथ शिंदे काय म्हणाले पहा.
कोकाटेंचा व्हिडिओ जो चित्रफित केलेला आहे ते सत्ताधाऱ्यांनीच केली असा आरोप होता.
नाही बघा, आता जे काही प्रकार सुरू आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये योग्य ते सगळं जे काय त्याची पडताळणी होईल. दूध का दूध, पाणी का पाणी होईल.
आज त्यांनी म्हटलं की शासन भिकारी आहे कोकाटेंनी.
त्यामुळे
शेतकरी नाही तर शासन.
शेतकरी भिकारी नाही तर सरकार.
शेतकरी आमचा अन्नदाता आहे, मायबाप आहे आणि म्हणून बळीराजा हा कायम सुखी. मगाशी मी भाषणात देखील म्हणालो, चांगला पाऊस पडू दे, बळीराजाला सुखी होऊ दे, चांगलं पीक येऊ दे आणि म्हणून नेहमी आम्ही बळीराजाच्याच साठी परमेश्वराकडे प्रार्थना करत असतो. आणि जर असं मला वाटतं तुम्ही त्यांनी जे काही काय म्हणाले,
त्यांनी ते असे म्हणाले की शेतकरी भिकारी नाही, सरकार भिकारी आहे असे ते बोलले. कोकाटे.
शासन भिकारी कोकाटे बोलले.
असं तर मला वाटतं ते मंत्री महोदयांनी बोलू नये, बोलले असतील तर बोलू नये.
त्यांचा राजीनामा घेतला तर महायुतीकडून.
आता त्यांचे पक्षाचे प्रमुख अजितदादा आहेत आणि मला वाटतं एक जे काय बोलले ती वास्तवता काय, वस्तुस्थिती काय ती पाहतील ते.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अधिवेशन काळात मोबाईलवर गेम खेळत असल्याचा व्हिडिओ विरोधकांकडून व्हायरल करण्यात आला. त्याच मुद्द्यावर विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारलं असता त्यांनी रोखठोकपणे वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.